नमस्कार. मी नेहमीच सांगत असते तुम्हाला, कवी कल्पना ही अफाट असते. अशाच कल्पनेतून साकारलेली एक कविता, नदी आणि ती दोघींची कुठेतरी तुलना केलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे आतुरता. नदी तीरावर बसून निहाळत होते मी नदीतले ते गढूळ पाणी. नदी तीरावर बसून निहाळत होते मी नदीतले ते गढूळ पाणी. पाऊस मिमी म्हणत अखंडपणे कोसळणारा. संत वाहणाऱ्या नदीचं रूप बदलून टाकलं त्यानं. संत वाहणाऱ्या नदीचं रूप बदलून टाकलं त्यानं. सर्वांना आपलंसं करणारी नदी वाटू लागली विनाशकारी. तिच्या शांततेवर लिहिल्या जाणाऱ्या लेखण्या आज तिच्याच रौद्ररूपावर लिहू लागल्या. कळत नसावा कोणालाच या सगळ्यात मात्र मला वाटू लागलं, कळत नसावा का कोणालाच तिच्या आतील आक्रोश? कदाचित हेच तिचं दुःख असावं. तसंही काठावर बसून बोलणाऱ्यांना कसा दिसेल तिच्या मनाचा तळ? तसंही काठावर बसून बोलणाऱ्याला कसा दिसेल तिचा तळ? जाणवू लागलं खूप काही तिच्या पोटात सलणारं, डोळ्यातून ओघळणारं. काही नाही ग कविते, तिच्या जागी स्वतःला ठेवून बघण्याची आतुरता. म्हणतात ना कविमन हळवं असतं. म्हणतात ना कविमन हळवं असतं. एखाद्याचं आयुष्य आम्ही असंच नाही उतरवत कागदावर. एखाद्याचं आयुष्य आम्ही असंच नाही उतरवत कागदावर. भावनाही असतात ग खूप खूप खोलवर. भावनाही असतात ग खूप खूप खोलवर. धन्यवाद.